घेऊन याच्या आधी पण म्हणत होते मराठ्याला ओबीसी पण आरक्षण मिळणार नाही तीन कोटी घातले गेले तुमच्या साक्षीनं मधून एक होत नाही आता निघालेला जो जे आर आहे त्याच्यातून एक ठेवत नाही मराठवाड्यात राहत नाही पश्चिम महाराष्ट्रातला नाही पण आता काही जण जे असतील ना तेवढं डोक्यातून काढून टाकायचं शिकायचं मराठा कारण त्यांना असं वाटत आपण शेतीत काम करतो म्हणजे आपल्याला डोके नाही असं त्यांचा एक गोड गैरसमज आपल्याला नाही तुला आत्ता तो काहीच नाही दिलं आम्ही आमच्या गरीबाच्या पोर लढलो आम्ही आमच्या गरीबांसाठी आमदार आपले लेकी बाळी आपले पोर सोर सुखी होतील त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक विचाराने लढाई लढत राहायची वारंवार लढायची वेळ आली तरी लढत राहायचं ते सांग घ्यायचं <laughs> द्यायची तुम्हाला धोका कधी आहे मी पुढले शांत बसलेले तोवर बोललं की आवाज जातो ते मध्ये येतो सगळं इचकून देते आपण काही केलं किती टोकाच लढलो आपण रक्त जाळलं सगळा समाज एकत्र आला म्हाताऱ्या माणसापासून आले एक बाळ आले आपण ते वायल नाही जाऊन एवढं एवढ्या ठेवा तुम्हाला धोका कधी मी फुटल्या <laughs> <laughs> शंका घ्या आपल्याला फसवलं तरी फसवणार सरकार आपण आपल्याला नाही फसवतो एकमेका मला वाटलं असत मला वाटलं असतं तर मागच कुटुंब मोठं केलं असतं मग माझं समाज मोठा करायचा त्यासाठी झुल् सुरू आहे आणि आपला रेकॉर्ड खरा होता तेलंगणा राज्यात आपण राहायला महाराष्ट्र नोंदच नव्हती आता आता हैदराबाद गॅझेटियरची रेकॉर्ड झाला शासनाने जे आर काढलाय शंभर टक्के त्याला सगळे घ्यावा लागते नाही घेतलं महाराष्ट्रात महाराष्ट्र बंद करून दाखवून देत नाही आता आपण काम करताना कोणाला हटणार लढायची वेळ आली तरी आपण हटणार नाही कधी माणसाची हार होती या पवित्र गडावर सांगतो समाजाचा स्वाभिमानाचा जर विचार नाही केला आणि आपल्या स्वतःच्या स्वार्थाचा विचार केला की समाज खचू तुमचा स्वाभिमान कमी होऊन देत नाही <lach¡? machlanas> तुमची प्रतिष्ठा कमी होऊन देत नाही आणि ऊर्जा जितकी देता येईल समाजाला <machlanas> <disseabl marcals but sound> <coughs in their money> जितका अपमान करतील तितक्या मी लढतो म्हणजे समाजाची किती प्रतिष्ठा वाढल याला नाही किंमत तुमच्याकडे करोडोने प्रॉपर्टी पण चौकशी दिली काही उपयोग नाही त्या पैशा काय उपयोग नाही त्या पैशाला तिथं तुमचा तुम्ही जीवाला खाणार मला चौकशी दिली मला चौका शिवी दिली इतका <coughs> इजार माझा समाज त्याची मी खाली मानवून देत नाही हे समजून घ्या तुम्ही सगळ्यांना <coughs> एखादी गोष्ट चार महिने लेट मिळन दोन महिने लेट मिळन आठ दिवस लेट मिळत <coughs> पण स्वाभिमान जीव असतो ना तो कधीच घाण ठेवायचा नाही <coughs> समाजाचा पण आपला पण एकदा का मन दुखले ना तर माणूस आपण एखाद्या बघा जुन्या काळात म्हणे एखादा झुरून झुरून मेला म्हणजे त्याचा जर कुठं घाव काळजात झाला तर ते लोकांना बोलून सांगत नाही काय झालंय म्हणून म्हणत नाही ते त्यालाच त्याचं शिष्टेचं अपमान वाटतं की आपण एवढे मोठे असून आपली इज्जत गेली वा तसं मी समाजाला टप्प्यात टप्प्यात का ना विजयीच केल्या हरून नाही दि विजयच केलं म्हणजे समाज त्याने उभा राहतो थोडं थोडं का द्यायना पण दिलं ना काय म्हणते सरसकट नाही आत्ता सरसकट दिलं नाही थोडं दिलं नाही <laughs> आणि थोडं व्हायना दिलं तू उलसिंग आहे ना <laughs> तुक मीडियावरच दिसतो नुसतं पुस्तक एवढा आली एक क्लास उपयोग <laughs> <laughs> काय आमच्या पोरायचं हायकून जवळ पुस्तक आणलं नाही आरक्षण काही काय देऊ बारा काय पोहराजवळ आपण वाचिल का पण कायदा ह्याच गरीब पोरांनी बैल हे गरीब मराठीचं पोरण मी आणि दोघांनी कायदा बैल अर्ध्या महाराष्ट्राला मिळत लागा ना काय चालू तू यावल्या कुणाकडे घेऊन पळत जी याला काय म्हणते मला आता मीडियावाल्यांनी विचारलं म्हणले ती कुणाकडे जी आर घेऊन जातोय तज्ञ म्हणतोय मला काही मिळत लागा ना गरीबाच्या पोराने एक कायदा बनिला तर अर्धा महाराष्ट्र टेन्शन मध्ये आला आणि मग अभ्यासावरील बनिला नाही का वा टेन्शन असता का आम्हाला कळत नाही आता आम्ही वावर घेतलंय पेरा ना पेरायला लागलो फुक ना आमची काखरी बराबर नाही यायची वाकडी तकडा बैल चलो का तू काय करायचं दुसऱ्या बारीण चल चल तू हे बैल मग नीट चलच बघ तू द्याय ना आम्हाला चुक झाली तरी आम्ही आमची दुरुस्त करू आणि बराबर असलं तरी आमचं आणि चुकलं तरी आमचं तुला काही हे नाही का तुमच आहे तुला इंग्लिश वाचित कायदा वाचिते तू पण तो तु। अर्धा तु। टक्का बी आरक्षण नाही दिलं आम्ही तीन कोटी आरक्षणात घातलं आतापर्यंत आणि पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा पण घातला तू होत असते नाही असं नाही तुमचं कोण होईल मा हे कोण होईल का दगड घालतात मग काय <laughs> काय काय तू आहे काही कामाचा नाही आमचा पण तू श्रीमंत तू येशीत वाढल्याला तो खानदाना आम्ही सगळं बघितलं तर तो पाहुणे तो, तो आम्हा माझी मंत्री आहे एक जण गृहमंत्र्याचा पाहुणा आहे माझी तुमचे खानदाना पुरे ईशित वाढलेले आहेत आम्ही गायक्या पात्रात वाढलेले लोक आहेत पडलेल्या घरात वाढलेल्या आम्ही आमचं घेतो आम्ही आमच्या समाजाला देतो तू तशेत फिकलं तर आता आंदोलन करायची गरज नाही उपोषण करायची गरज नाही यांना भाजी नाही द्यायची पाला नाही द्यायचा दूध नाही द्यायचं मुंबई तिथं वाळू खामाना तिथे खचायचं नाही महाराज छत्रपती शिवराय वारंवार लक्ष झाल अरे दोन वर्षात किती घातलंय आरक्षणात हे स्वाभिमान ठेवायचं त्याने सांगितलं का आपलं लगेच काय भोकलं काय <laughs> <laughs> <उकला, उकला, उकला। laughs> भोकलं झोकलं तिथेच बोली करून घेतली जर चुकलं तर सुधारित जी आर काढावं लागत ते म्हणले हो याला म्हणतात गरिबा <laughs> <laughs> आणि आपण एका लाईनवर क्लिअर राहायचं आता कोणत्या तुम्ही म्हणले हैदराबाद गॅजेट लागू केलं व्ही के पाटील म्हणले अर्ध मंडळ म्हणलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा म्हणले आम्ही हैदराबादचं गॅजेट लागू केलं आता आम्हाला काय माहित नाही प्रमाणपत्र कुठं वाचित असतं कुठे चुकला तो तुम्हाला त्याच्या शिवाय नाही भेटणार हे अभ्यास करून इतके झाल्यान जे अन्य झाल्यापासून तो इतके अभ्यास घेत मला जिंदगीत माहित नव्हतो इतके कुणी नव्हतं मी अभ्यास घे बापलं पुस्तक पुस्तक तू डोक्यावर घालून घेऊन देते इकडे काही नाही हे फक्त आपल्याला भूलवीत येत आपण येत गोळे गरीब माणसं आपण थोडं गैरसमज काय गैरसमज नाही टेन्शन नाही घ्यायचं राहायचं मिळल नाही मिळल त्यांचं सगळं बंद तिकडे बेटावर बसा म्हणा मुंबईचा तुम्ही एक बाबा बाबा तुम्हाला सांगतो अवघड आमचं काय कमी अवघड हे मुंबईला आले आणि यानी मुंबईला पहिल्यांदी महाराष्ट्र दाखवली पोलिसाचे सोल बांधायचे मन सापडायचा झोका बांध पहिल्यांदा मुंबई झालो कशावर काय करते हे पोर काय बिघडलेले नव्हते यांना काही झालेलं नाही समाजासाठी आले समाजासाठी लढत होते समाजासाठी तिथे खेळत बागडत होते आपलं राज्य हे महाराष्ट्र ग्रामीण तसेच आपली मुंबई आहे म्हणून खेळत होते कोणाला त्रास द्यायचा उद्या नव्हता या हे माय मौल्य धक्का लागू दिला नाही मराठा पोरा या आपण आता <laughs> आमची संस्कृती दाखवली जिवंत केले तो कुठं इतक्या असं तिसरी वेळ म्हणले तुम्ही माघुरी जाते कारण हेच वागावं लागणार आहे आपण जर दुसऱ्याच्या बुद्धीन वागलो वाटलो व्हिंबर टाकलो आपल्या आपल्याच बुद्धीन वागायचं मग मला एक दाख नाही मग तुम्हाला नाही तरी मला मराठी नंतर फोन केले दोन दिवस ते दगड खाली इच्छु निघले म्हणजे अभ्यास निघले मग दोन दिवस ते कन्फ्युजन करून टाकलं सगळं गैरसमज मग मराठीचे फोन सुरू झाले ते म्हणले आबा करणारे आपण आहेत लाडणारे आपण आहेत मिळवणारे आपण आहेत त्यांच्याकडे देऊन देऊ नका तुम्ही तुम्ही फक्त आहे तसे आम्हाला अली पाहिजेत आपण काही कुठाने करू आरक्षण घेऊ आयल मला असं आहे का आणि मग ते पोरब मग मराठा समाजाचे फोन आल्यावर ते म्हणले या ना आम्ही बघवतो तुम्ही टेन्शन लागू आहे आपल्या समाजाला काय मिळायला लागलं ना विनाकारण ही करणार